मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
Lok Sabha निवडणुकीच्या आधीपासूनच एकनाथ खडसे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगते. या संदर्भात एकनाथ खडसे यांनीही स्वतः माध्यमांशी बोलताना आपण भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याचं म्हटलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांचा भाजपत प्रवेश होईल असंही म्हटलं जात होतं, पण अजून त्यांचा अधिकृतपणे प्रवेश झालेला नाही. यावरून भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना टोलाही लगावला होता. उशीर कशाला करताय, आता काय मुहूर्त काढायचा का? एकीकडे पक्षप्रवेशाची घाई झाली म्हणायचं आणि दुसरीकडे पक्षावर टीका करायची, अशी दुटप्पी भूमिका त्यांनी घेऊ नये असं गिरीश महाजन म्हणालेले. त्यानंतर आता एकनाथ खडसेंच्या सून रक्षा खडसे यांनाच या संदर्भात थेट प्रश्न विचारला गेलाय. एकनाथ खडसे पक्षप्रवेश करणार आहेत की नाहीत? भाजपला नाथाभाऊ आता पक्षात नकोयत का, असा थेट सवाल रक्षा खडसेंना केला गेलाय. त्यावेळी त्या काय म्हणाल्या, चला पाहूया.
तयारी आहे, मात्र अजूनपर्यंत त्यांचा पक्षप्रवेश होत नाही. भाजपला नको आहे का नाथाभाऊ खडसे असं म्हणण्यात येईल का?
असं नाही आहे. आपण बघितलं असेल की मागच्या म्हणजे झालेल्या लोकसभेमध्ये पण नाथाभाऊंचा माझ्या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग होता आणि नक्कीच आता पक्षश्रेष्ठी ठरवतील आणि स्वतः नाथाभाऊ या गोष्टीवर निर्णय आपल्या सगळ्यांसमोर मांडतीलच काय.